नाशिकमध्ये गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाहीये. नाशिकच्या नाशिक रोड परिसरात जय भवानी रोड येथे एकावर कोयत्याने हल्ला करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. अमोल मेश्राम असे मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे 5 वाजता मंदिरात दर्शन घेऊन घरी जात असताना अज्ञात पाठीमागून येऊन त्याच्यावर कोणीतरी वार केले. वार करताच रक्तस्राव जास्त झाल्याने मेश्राम याचा जागीच मृत्यू झालाय. यावेळेस स्थानिक लोकांनी तरुणाला रुग्णालयात दाखल केल्यास डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलंय. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा सुरू केलाय.
आज पहाटेच्या सुमारास पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये चव्हाणमाळा इथे जयभवानी रोडवरती एक खुनाची घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये यातला मयत अमोल मेश्राम याला त्या ठिकाणी दोन इसमांनी प्रॉपर्टीच्या एका ठिकाणच्या वादातून त्याला त्या ठिकाणी चॉपरने त्याच्या हातावरती वार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अतिरक्तस्राव होऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. यामधल्या दोन आरोपींना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे. याच्यामध्ये एका आरोपीचं जे नाव आहे ते आहे अमन शर्मा आणि दुसरा जो आहे तो कुणाल सौदे. सकृतदर्शनी आतापर्यंतच्या प्राथमिक तपासानुसार त्याच्यामध्ये जो यातला मयत आहे त्याचे आणि यातला कुणाल सौदे जो आहे त्याचे काही प्रॉपर्टीच्या अनुषंगाने काही वादविवाद होते, याच्यावरून त्याने हा प्रकार केलेला आहे असं दिसून येत आहे. मात्र याच्यामध्ये अधिक आणखीन सखोल तपास आम्ही करत आहोत आणि याच्यामधला जो दुसरा आरोपी आहे तो शिक्षण घेत आहे, त्याच्यामुळे त्याची देखील शिक्षणाची देखील पार्श्वभूमी आहे. अशी एकंदरीत आतापर्यंत या तपासाची.
Bureau report, AB news, Nashik.